महत्त्वाची बातमी, पुण्याच्या आंबेगावमधील जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भावनिक साद घातली आहे. तुम्ही जसा तुमचा संसार हाकता तसाच maharashtra चा संसार मी चालवतो. राज्याच्या तिजोरीच्या किल्ल्या आपल्या हातात आहेत. शेतकरी, महिला, तरुण या सर्वांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली असल्याचं अजित पवार म्हणाले.
तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर maharashtraचा संसार चालवतो. maharashtraचा तिजोरी आज माझ्या हातामध्ये आहे आणि मग मी विचार केला की आपल्याला ही संधी जनतेच्या मुळे मिळालेली आहे आणि मग ती संधी घेत असताना आपण त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं काम करू की त्याच्यात माझा शेतकरी देखील आला पाहिजे, त्याच्यामध्ये माझी महिला आली पाहिजे, त्याच्यामध्ये माझा बांधव पण आला पाहिजे, तरुण तरुणी पण आली पाहिजे.
Zee 24 taas.